नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. ST महामंडळाकडून दिवाळीत 10% भाडेवाढ. 15 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर पर्यंत भाडेवाढ लागू असणार. वातानुकूलित शिवनेरी आणि शिवाई बस वगळता इतरांसाठी निर्णय लागू. जयंत पाटील राजाराम बापूंची औलाद नाही असं बोललो हे खरंय. मी जे बोलतो ते कधीच माघारी घेत नाही. मुख्यमंत्री फडणवीसांच्या तंबीनंतरही पडळकरांकडून पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. जयंत पाटलांच्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं? सांगलीतील दसरा मेळाव्याच्या कार्यक्रमात जयंत पाटलांवर टीका करताना पडळकरांची जीभ पुन्हा घसरली. ओल्या दुष्काळाच्या निकषाप्रमाणे दिवाळी आधी मदत देणार. ऑगस्ट पर्यंतच्या नुकसानाची 2215 कोटींची मदत वितरित करण्यास सुरुवात. मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली माहिती. राज्यात 1 नोव्हेंबर नंतर साखर कारखाने सुरू होणार. मदतीपासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही. कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंची ग्वाही. CSMT स्थानकातील फलाट क्रमांक 18 आजपासून बंद राहणार. पुनर्विकास कामानिमित्त 80 दिवस बंद राहणार. लांब पल्ल्यांच्या गाड्यांच्या वाहतुकीत बदल होणार. पुण्यात गौतमी पाटीलच्या वाहनाची रिक्षाला धडक. अपघातात रिक्षा चालक जखमी, चालक पोलिसांच्या ताब्यात. वडगाव बुद्रुक येथे सकाळी 5 वाजता अपघात घडल्याची माहिती. अमरावतीत लाडकी बहीण लाभार्थींना eKYC करताना तांत्रिक अडचण. योजनेची वेबसाईट वारंवार हँग होणं, सर्व्हर डाऊनची समस्या कायम. मुंबई लोकलला स्वयंचलित दरवाजे बसवण्याची चाचणी यशस्वी. स्वयंचलित असलेली लोकल प्रवाशांच्या सेवेसाठी लवकरच दाखल होणार. ICC महिला वर्ल्ड कपमध्ये भारताची विजयी सलामी. श्रीलंकेविरुद्धचा सामना 59 धावांनी जिंकला, तर दीप्ती शर्मा ठरली विजयाची शिल्पकार.